लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
तर एकतर युतीच्या विजयानंतर तुम्ही आता साई दर्शनाला आलाय, काय भावना साईकडे?
नाही, मी साई भक्तच आहे. म्हणजे केवळ निवडणुका आहेत किंवा झाल्या म्हणून नाही, पण मी कुठल्याही शुभकार्य किंवा कुठलंही काम असताना साईंचा आशीर्वाद घेऊनच मी नेहमी आजपर्यंत गेल्या 50-60 वर्षापासून माझ्या कुटुंबापासून, माझे वडील, माझे आई वगैरे, आम्ही नेहमीच कौटुंबिक आमचं सर्व, आमची खरे गुरु ज्याला म्हणू आपण, ते बाबाच आहेत. आणि त्यामुळे बाबांचं दर्शन घ्यायचं, बाबांचा आशीर्वाद घ्यायचं आणि कामाला लागायचं, हीच आमची प्रथा आणि परंपरा आजवर राहिलेली आहे. त्यामुळे निवडणुका झाल्या, माझी कन्या श्रीजया या ठिकाणी भोकर विधानसभा मतदारसंघात चांगल्या मताधिक्याने निवडून आली आणि त्यामुळे बाबांच्याच कृपेने, आशीर्वादाने शक्य झालेलं आहे. आणि म्हणून बाबांना या ठिकाणी नतमस्तक होण्याकरता आणि बाबांचा आशीर्वाद घेण्याकरता आम्ही सर्वजण सहकुटुंब आलेलो आहोत.
महायुतीकडे खरं तर 200-225 पेक्षा जास्त जागा निवडून आलेल्या आहे, मात्र अजूनही मुख्यमंत्री ठरताना दिसत नाहीये. काही अडचणी आहे?
तसं काही असं आहे की अडचणी अजिबात नाही आहेत. आता त्या प्रक्रियेमध्ये मी नसल्यामुळे अधिक काही सांगू शकणार नाही, परंतु तिन्ही पक्षामधल्या ज्येष्ठ नेत्यांशी विचारविनिमय सुरू झाला. काल चांगली बैठक झाली, रात्री जवळपास 1-1.5 वाजेपर्यंत काल चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं बराचसा विषय हा मार्गी लागलेला आहे. त्या औपचारिकता थोडीफार असेल तर ती संपेल 1-2 दिवसामध्ये.
तुमची पसंती कुणाला आहे? मुख्यमंत्री कोण झालं?
मी पक्ष जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही आहोत.
आपण जर बघितलं तर काँग्रेसची स्थिती अतिशय दयनीय झाली आहे. दारुण पराभव आज राज्यामध्ये झालेला दिसतोय. कुठेतरी केंद्राचं नेतृत्व किंवा राज्याचं नेतृत्व याला कारणीभूत ठरताना
मला वाटतं की मी त्याच्यामध्ये अधिक बोलणं उचित नाही आहे. त्यांनी आत्मपरीक्षण करावं. म्हणजे एवढी दयनीय अवस्था, मला आठवतं मी राज्याचा प्रमुख असताना 82 जागा मी त्यावेळेस निवडून आल्या होत्या आणि त्यानंतर पृथ्वीराज बाबा आले, त्यांनी 82च्या 42 केल्या आणि नानांनी 42हून 16वर आणलेला आहे. अशा प्रकारचा हा इतिहास आहे. मला काही अधिक याच्यावर सांगायची गरज नाही, सगळा इतिहास आहे, आकडेवारी समोर आहे.
आपण
त्यामुळे एकंदरीत जी परिस्थिती आहे त्याचं आकलन त्यांनी केलं पाहिजे, नेमकं काय होतंय.
हे त्यांना कळलं पाहिजे. आत्मपरीक्षण करून त्यांनी निर्णय, आता मला सल्ला काही मी द्यायला बसलेलो नाही या ठिकाणी आणि काही मला सल्लाही द्यायचा प्रश्न नाही आहे. बरीचशी मोठी माणसं आहेत, जाणकार आहेत, लोकप्रिय आहेत, त्यामुळे त्यांचा निर्णय ते घेतील.
आपण जर बघितलं तर पृथ्वीराज चव्हाण असतील, बाळासाहेब थोरात असतील, यांच्यासारखे दिग्गज आज पराभूत झालेले आहेत. तुम्हाला कुठेतरी जो दिशा कळलेली होती, भविष्य कळलेलं होतं काँग्रेस, म्हणून तुम्ही
निकालानंतर तुम्ही
नाही, मला
अगोदरच
बोलले होते की मला त्रास देणारे घरी बसले, नेमकं काय अर्थ होता?
नाही, असं आहे की शेवटी मी मनुष्य आहे, मलाही भावना आहेत. ज्या पद्धतीने मला 14 वर्ष वनवास मी भोगला, त्यामुळे मलाही कुठेतरी भावना म्हणजे व्यक्त, मला त्याच्यात व्यक्तिगत कोणाविषयी काही आकस नाही आहे आणि मी बाबांचा भक्त असल्यामुळे कोणावरही विनाकारण किंवा टीका करणं हे माझा हेतू नाही आहे. परंतु शेवटी मी मनुष्य आहेत, मलाही कुठे भावना आहेत आणि म्हणून मी कदाचित रागाच्या भरात काही बोललो असेल, पण त्यांनी त्याचं फार मनावर न घेता राजकारणामध्ये हारजीत होत राहते, त्याच्यामुळे प्रत्येकाने आपापली आत्मपरीक्षण करावं अशी
मात्र ते कुठेतरी खापर ईव्हीएम वर फोडताना दिसत आहेत.
हारजीत होत असते.
नाही. सुप्रीम कोर्ट जे देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने ज्यावेळेस निर्णय घेतला की EVM मध्ये काही त्याच्यामध्ये काही गडबड नाही आहे आणि EVM योग्यच आहे, असा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर मग त्याच्यावर भाष्य करणं कितपत योग्य आहे? हे लोकांमध्ये संभ्रम निर्माण करणं हा त्यातला हेतू असावा.
संजय राऊत,
परंतु मला वाटतं जे काही झालेलं आहे ते उचित झालेलं आहे. अनेक वेळा काँग्रेस सुद्धा अनेक राज्यात जिंकली, मग त्यावेळेस EVMचं काही म्हटलं का आपण? जसं उदाहरणार्थ आपण इथे जर पाहिलं, तेलंगणामध्ये पाहिलं, तेलंगणामध्ये काँग्रेसचा मुख्यमंत्री, कर्नाटक, मग त्यावेळेस काही कोणी बोललं का? ठीक आहे, कधी पक्ष एखादा निवडून येतो, कधी हार पत्करावी लागते. त्यामुळे सुप्रीम कोर्टाचा निर्णय निर्वाळा जो आहे तो ग्राह्य मानूनच त्याच्यामध्ये, आणि सुप्रीम कोर्टात सर्व मध्यंतरीच्या काळामध्ये त्या मशीन्स टेस्ट पण झाल्या होत्या, आव्हानही केलं होतं तुमच्याकडे पुरावे असेल तुम्ही या आणि तुमची भूमिका मांडा. त्यामुळे या सगळ्या प्रक्रिया झाल्यानंतर आता त्याच्यावर काही हे भाष्य करणं हे फक्त लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा आणि बदनाम करण्याचा, की जे काही जिंकून आले आम्ही, बहुमत आम्हाला मिळालेलं आहे, त्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न याच्या पलीकडे पाहत नाही.
एकनाथ शिंदेंनी ज्या पद्धतीनं समर्थन दिलंय, त्यांनी काल वक्तव्य केलं, मात्र त्यांच्या ध्येयबोलीतून ते कुठेतरी नाराज असल्याचं दिसतंय.
नाही, नाराज असं वाटत नाही मला.
त्यांचा लाडका भाऊ
शेवटी असं आहे की तिन्ही पक्षाचं मिळून ही युती आहे आणि त्यामुळे नाराज व्हायचं काही कारण नाही. स्वाभाविक आहे, एखाद्या व्यक्तीने 2-2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद भोगल्यानंतर थोडा पायउतार होताना माणसाला वाटतं, त्यातला भाग मनुष्य म्हणून वाटला असेल. पण एकनाथ शिंदे मोठ्या मनाने त्यांनी तो निर्णय घेतला आहे आणि त्यांनी जाहीरच करून टाकलं की मी कुठला अडथळा माझ्याकडून निर्माण होणार नाही. तर म्हटलं मोठ्या मनाने त्यांनी तो निर्णय स्वीकारला.
तुम्हाला वाटतं ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारतील?
हा त्यांचा प्रश्न आहे, ज्याला त्याला राजकीय त्यांची जी काही भूमिका आहे ती मांडण्याचा त्यांना अधिकार आहे, त्यामुळे मी त्याला भाष्य करणार नाही.
फडणवीस पुन्हा
अजित पवार मात्र नेहमी मुख्यमंत्री दिसतील आता संजय राऊत म्हणतात. मागच्या महायुतीत
भावी कधीच नसतात, ते कायम उपमुख्यमंत्री असतात.
तर संजय राऊतांना आमची चिंता करण्यापेक्षा त्यांच्या जागा ज्या कमी झालेल्या आहेत त्याबद्दल काय वाटतंय त्यांना ह्याच्यावर भाष्य अधिक केलं बरं आहे.
त्याचं खापर ते ईव्हीएम,
आमच्या पक्षामध्ये, आमच्या युतीमध्ये कोणाला किती जागा मिळाल्या, कोण उपमुख्यमंत्री होणार, कोणाला कुठलं डिपार्टमेंट मिळणार, हा विषय त्यांनी फार चिंता करू नये त्याची.
मात्र ते त्याचं खापर कायम ईव्हीएम आणि सगळ्या गोष्टीवर फोडतात.
आता प्रवक्ता म्हणतात काहीतरी बोलावं लागतं म्हणून बोलले.
राज्यातल्या निकालानंतर केंद्रीय मंत्रिमंडळात देखील काही फेरबदल होण्याचे संकेत आहेत.
माहीत नाही मला, मला त्यातली काहीच माहीत नाही.
तुम्हाला संधी मिळू शकेल.
काँग्रेसकडनं आरोप केला जातोय, काँग्रेसकडनं स्टेटमेंट दिलं जातंय की 2029 पर्यंत सर्व पक्ष जे आहे ते भाजपा गुंडाळून ठेव. आजच्या परिस्थितीमध्ये
म्हणजे त्यांनी आताच रळीचा डाव सुरू केलेला आहे. याचा अर्थ 2029 मध्ये सुद्धा ते जिंकून येणार नाहीत हे त्यांना दिसतंय आणि म्हणून हे खापर कोणाला फोडण्याकरता सगळा उद्योग सुरू आहे. म्हणून लोकशाही मार्गाने निवडणुका झालेल्या आहेत, त्यांनाही संधी होती, आम्हालाही संधी होती, लोकांनी आम्हाला पसंत केलं.
नांदेडच्या पोटनिवडणुकीमध्ये काँग्रेसचा उमेदवार निवडून आला आहे. राज्यामध्ये एवढी महायुतीचं वातावरण काय?
असं आहे, मागची जर आपण पोटनिवडणूक, मागची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा ती जागा 50,000च्या आसपास निवडून आली होती. आता जागा फक्त 1200-1400 मतांनी काही निवडून आलेली आहे. त्यामुळे निसटता एकंदरीत विजय आहे, हा काही फार मोठा विजय नाही आहे. आणि कदाचित आमचा उमेदवार कुठेतरी त्या पोस्टल बॅलेटमध्ये कमी पडल्यानं, EVM मध्ये वगैरे मतं आमचं व्यवस्थित आहेत, फक्त पोस्टल बॅलेटमध्ये उमेदवारांना मतं कमी मिळाली म्हणून त्यांचा पराभव झाला आणि तो पण 1200 का 1400 मतांनी झाला आहे. त्यामुळे त्याला मी काही फारसं महत्त्व देत नाही. ठीक आहे, लोकशाही आहे, विजय त्यांना झाला हे मान्यच करावं लागेल. ठीक आहे, एखादा तरी असला पाहिजे ना विरोधामध्ये.
थोरातांना राज्यसभेत बघितलं तर आवडेल का तुम्हाला?
देवेंद्र फडणवीस.
काय वाटतं?
तर राज्यसभेत येणं इतपत तरी बळ असलं पाहिजे ना, कुठे संख्याबळ आहे राज्यसभेमध्ये सुद्धा? आता सगळं ऑपोजिशन मिळूनच जवळपास 40, 46, 46 लोक आहेत. 46 लोकांमध्ये आधी कोणाला राज्यसभा द्यायची हा प्रश्न येईल.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.